ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज ग्रामीण पोलिसांची दमदार कारवाई, दरोड्यातील संशयित आरोपीस केले जेरबंद. दरोड्यातील संशयित आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गवंड्या शंकर काळे असं संशयित आरोपीचं नाव आहे.
मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दरोड्यातील संशयित आरोपी आंबेडकर नगर येथे येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. माहितीच्या अनुषंगाने आंबेडकर नगर येथे सापळा रचून संशयितास जेरबंद केलं. संशयित गवंड्या शंकर काळे याला अटक करून त्याच्याकडील दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे, हेमंत ओमसे, शशिकांत जाधव, विकास भोसले, सचिन मोरे, मिथुन गंगाधर, उदय लावते, अमोल ढोले, वसंत कांबळे, प्रदीप कुंभार, सुहास कुंभार, अंजुम मुजावर, सुनंदा लोहार, कॅप्टन गुंदवडे आदी पोलीस कारवाईत सहभागी झाले होते.
मी इन्स्पेक्टर तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी मालगाव टाकळी रस्त्यावर दोन हजार अठराच्या दरोड्यातील एक गुन्हेगार तिथे येणार असल्याची बातमी आम्हाला मिळाली. लागलीच आम्ही पथक तयार करून त्याच्यावर टेहळणी दबा धरून बसले. संध्याकाळी त्यास आम्ही अटक केली. त्याचं नाव आहे देवेंद्र उर्फ गवड्या शंकर काळे, वय वर्ष सव्वीस वर्षे. तर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी आपल्या हद्दीमधील दोन घरफोडीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्यामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजारे हजाराचे चार तोळे वजनाचे दागिने आम्ही त्याच्याकडून हस्तगत केलेले आहेत. तसेच आम्ही दोन हजार अठराच्या गुन्ह्यामध्ये, दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला आम्ही कोर्टामध्ये पेश करत आहोत.
आणखीन आणखीन कोणी?
आणखी काही गुन्हे त्याच्याकडून त्याच्याकडून निष्पन्न होण्याची शक्यता आहे.